नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील चिंचपूर येथे 4 ते 5 वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या बोगस दवाखान्यावर कारवाई करून औषधांचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासिर अहमद खान यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की गत आठवड्यात बकवालनगर वाळूज येथे अवैध गर्भलिंग निदान प्रकरणी आशा स्वयंसेविकेवर वाळूज येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या ठिकाणाहून माहिती घेतल्यानंतर bogasdoctor Tulshiram Gorade यांचे नाव त्या प्रकरणात गुंतलेले असल्याने वाळूज पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे. याच अनुषंगाने वैद्यकीय पथकाने चिंचपूर येथील दवाखान्यावर शुक्रवारी 23 छापा मारून या ठिकाणाहून औषधांचा अन्य वस्तूंचा साठा जप्त केला आहे. तुळशीराम गोराडे याने कोणतेही वैद्यकीय शिक्षण नसताना औषधोपचार करून तरुणांच्या जीवाशी खेळल्याप्रकरणी विविध कलमाखाली अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एक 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 मोबाईल लाईट चमकाना. गाडीची लाईट बंद करा, गाडीची लाईट बंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.